तर विद्यार्थी मित्र, आज आपण या ठिकाणी कॉपीमुक्त अभियान अंतर्गत महाराष्ट्र शासनाचा जो नव उपक्रम आहे, या उपक्रमाच्या माध्यमातून गेल्या चार पाच दिवसापासून वेगवेगळ्या माध्यमातून कॉ कॉपीमुक्त आणि भयमुक्त परीक्षा कशी होईल यासाठी विद्यार्थ्यांच्या मध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. शासनाने निर्धारित केलेल्या ज्या वेगवेगळ्या टप्प्याच्या माध्यमातून ही परीक्षा होणार आहे, त्या परीक्षेला प्रत्येक विद्यार्थी हा अतिशय खुल्या दिलाने, खुल्या मनाने, तणावमुक्त, टेन्शनमुक्त आणि एकदम हँड फ्री, अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये परीक्षेला सामोरा गेला पाहिजे, हा शासनाचा या मागचा उद्देश आहे. आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आज मी तुम्हाला परीक्षामध्ये जी उत्तरपत्रिका आहे की S S C board, Maharashtra शासनाचं जे बोर्ड आहे, शालांत स्टेट बोर्ड ऑफ औरंगाबाद, विभागीय मंडळ औरंगाबाद आणि राज्य शासनाचं जे बोर्ड आहे पुण्याला, या विभागाने, या शिक्षण मंडळाने जी उत्तरपत्रिकेचा प्रारूप आराखडा तयार केलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून ही उत्तरपत्रिका अतिशय छान पद्धतीने विद्यार्थी सोडवत आहेत. याची एक माहिती तुम्हाला प्रारंभिक स्वरूपामध्ये या स्तरावर करण्यात येणार आहे, आपल्या शालेय स्तरावर करण्यात येणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते की परीक्षा अतिशय मी म्हणल्या म्हटल्याप्रमाणे मोकळ्या वातावरणात झाल्या पाहिजे, आहे की नाही? आणि म्हणून सर्वांनी अतिशय तुमचा अभ्यास फुल झालेला आहे, तुम्हाला कसल्याही प्रकारे कॉपीची गरज नाही, एक सुद्धा चिठ्ठी चपाटीची गरज नाही, तुम्ही पूर्णपणे तयार झालेला आहात परीक्षेला. सराव परीक्षा सुद्धा आपली अतिशय उत्तम पद्धतीने झालेली आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण तुमच्या चाचण्या घेतल्या, त्यामध्ये विद्यार्थी हा सक्षम तयार झालेला आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून निश्चितच गणेश विद्यालयाची जी परीक्षा आहे ती परीक्षा अतिशय फ्री हँड, मोकळ्या मनाने आणि तणावमुक्त, टेन्शनमुक्त परीक्षा होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने शंभर टक्के आपल्या शाळेचा निकाल अतिशय अव्वल क्रमांकाने लागणार आहे याची मला खात्री आहे. तर पहा, ही जी उत्तरपत्रिका आहे ही एस एस सी बोर्डाने निर्धारित केलेली आहे. या उत्तरपत्रिकेवर आपण सराव परीक्षा पण घेतलेली आहे. तर हे जे तुम्हाला दिसतंय इथं शाळेचा शिक्का आहे, है ना, तर तिथं केंद्राचा शिक्का येतो, सेंटरचा शिक्का येतो. इथं जे केंद्र क्रमांक आहे चार अंक आहे त्याच्यामध्ये बघा, है ना, दिसतंय सगळ्यांना? एक दोन तीन चार. तर समजा पंचवीस पस्तीस चौतीस एकतीस, चार अंकी परीक्षेचा नंबर असतो सेंटरचा, तो या ठिकाणी टाकायचा आहे. इथं बारकोड आहे, बारकोड आहे, ते बारकोड तुम्हाला ही जी पट्टी आहे इकडे बघा, या पट्टी एवढंच बारकोड येत आहे. या पट्टीमध्ये बारकोड इथं paste the barcode sticker here, म्हणजे या ठिकाणी पेस्ट म्हणजे चिटकवा, है ना, बारकोड स्टिकर या ठिकाणी चिटकवण्यात यावे. आता ते बारकोड स्टिकर नेमकं काय आहे, तर बारकोड स्टिकर म्हणजे त्यामध्ये सेंटर क्रमांक असतो रोमन अंकामध्ये, म्हणजे सॉरी म्हणजे ह्याचं संगणकाची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये तुमचा सेंटर क्रमांक असतो, तुमचा बैठक क्रमांक असतो आणि तुमचा विषयाचा क्रमांक असतो, कोणता विषय आहे, ही सगळी माहिती त्या बारकोडमध्ये आहे. आलं लक्षामध्ये? त्याचे दोन कप्पे आहेत, एक भाग या साईडला आहे, दुसरा भाग या साईडला आहे, है ना. इकडे ही जी रेषा आहे, ही रेषा निळी रेषा, त्या निळ्या रेषेच्या या साईडला जे बारकोड येईल तिथं तुमचा नंबर असतो, लक्षात येते का? ते संगणकाला वाचण्यासाठी नंबर असतो. त्याच्यानंतर ते तिथं तुम्हाला चिटकवायचं आहे स्वतः. पर्यवेक्षक तुम्हाला पहिल्या दिवशी त्याची माहिती सांगतील, गार्डिंगला येणारे शिक्षक. एकदा कदाचित तुमच्याकडनं उलट सी उलट वाकडं तिकडं बसवण्यात आलं आहे ना, लक्षात घ्या, घाबरून जायचं काम नाही, पण प्रत्येक दिवशी ते होणं अपेक्षित नाही. एमर्जन्सी एखाद्या दिवशी होऊ शकतं आहे ना, म्हणून एखाद्या वेळेस जर तसं झालंच, आपल्याला काय कळलं तर त्या पर्यवेक्षकांच्या लक्षात आणून द्यायचं, सर मला याचं काही लक्षात येत नाही, जरा मला हे चिटकवून द्या. ते चिटकून देतात बिलकुल, काही अडचण नाही बरं का, गो गोंधळ करायचा नाही. पण तितक्यामध्येही समजा तुमच्याकडून चूक झालीच है ना, तर त्या शिक्षकांना, गार्डिंगमध्ये असणाऱ्या शिक्षकांना सूचना करा, सर हे फाटलंय, थोडंसं खराब झालंय किंवा उलट लावण्यात आलेलं आहे, खालीवरी झालंय, तर त्याला इमर्जन्सी स्टिकर देतात. काय देतात? इमर्जन्सी स्टिकर दिलेले असतात. अं, तिथं जे गार्डिंगला शिक्षक आहेत त्यांच्यासोबत इमर्जन्सी स्टिकर असतात. मग ते सेंटर सेंटरचे जे केंद्र संचालक, चीफ आणि जॉईंट चीफ आहे त्यांच्या लक्षात आणून देऊ, तिथं त्या फॉर्मवर नोंद करून इमर्जन्सी स्टिकर चा एक फॉर्म असतो, त्या फॉर्मवर नोंद करून तुम्हाला ते इमर्जन्सी स्टिकर दिलं जातं. काही चिंताच नाही, आलं लक्षामध्ये, घाबरायचं नाही, काय नाही अगदी. <clears throat> पण ते तुम्ही रोजच चुका करताना रोजच इमर्जन्सी तसं नाही होता, याचा अर्थ असा होतो की तुम्ही मुद्दाम करताय.
है ना सर? एखाद्या वेळेस गलतीने एखाद्या वेळेस चूक झाली ती ठीक आहे. कळलं का? इथपर्यंत बारकोड स्टिकर. आता खाली वळूया इकडे, है ना. हे बघा, हे बारकोड स्टिकर झाल्याच्यानंतर खाली तुमचा इथे इन फिगर म्हणजे अंकामध्ये तुमचा सीट नंबर आहे, है ना. हे बघा इथं आहे ना, मग ते के झिरो आहे ना किंवा डब्ल्यू नाही, बारावीला डब्ल्यू असं के झिरो तुम्हाला येईल आणि शून्य शून्य करून असा तुमचा नंबर या इथपर्यंत लिहायचा तुम्हाला आहे. प्रत्येक चौकटीमध्ये एकच अंक लिहायचा आहे. बरेच विद्यार्थी घोळ करतात आहे ना, या ह्याच्यावर सर्वांच्या घेऊन आहे प्रॅक्टिकल. त्याच्यानंतर इथे खाली आहे अक्षरामध्ये, तर अक्षरामध्ये लिहित असताना कसं लिहायचं आहे? के झिरो नाही लिहायचं, के शून्य है ना, के फुल स्टॉप शून्य फुल स्टॉप आणि त्याच्यानंतर तुमचा नंबर है ना. समजा दहा हजार दोनशे तीन, दहा हजार दोनशे पाच असा असेल, पाच अंकात नंबर असतो तो, तर तो नंबर तुम्हाला लिहायचा आहे. कळलं? त्याच्यानंतर खाली या, परीक्षार्थीची सही आहे, इथं तुमची सिग्नेचर करायची आहे. त्याच्यानंतर खाली त्याच्या आला थोडंसं की सुपरवायझरची सिग्नेचर आहे, म्हणजे ते गार्डिंगवाले जे शिक्षक आहेत त्यांची सही आहे, ते ते त्यांच्या काळजीने करतात, काही चिंता करायची गरज नाही तुम्हाला, ती त्यांची जिम्मेदारी आहे सही केली की नाही. इथपर्यंत तुमची माहिती आहे. त्याच्यानंतर खाली या, खाली आला हे बघा इथे आहे S S C H S C असंच असते तिथं. एस एस सी ला राईट मारा, एस एस सी ला राईट मारा, एस एस सी ला एच एस सी ला काय करू नका. इथं विषय लिहा मराठी, पेपर लिहा पहिला, दिनांक लिहा काय असेल तो, उत्तर लेखनाची भाषा मराठीच असेल है ना. त्याच्यानंतर खाली इथं वन आहे, हे वन काय आहे? ही ही मुख्य उत्तर पत्रिका. हे काय आहे? हे बघा, बोला ना जरा, हेही एक आहे, वन म्हणजे मुख्य उत्तर पत्रिका आहे. आता इथं प्लस आहे, प्लस प्लस. मग तुम्ही किती पुरवणे घेतल्या? एक दोन तीन, काय जे पुरवणे घेतल्या तिथे लिहायचं आहे तीन. उदाहरण तीन घेतल्या, एक अधिक तीन तर बरोबरच्या पुढे किती येईल? अशा पद्धतीने. त्याच्यानंतर geography, mathematics, mathematics first, mathematics second आणि जिओग्राफी, हे जे तीन पेपर आहेत या तीन पेपरला पुरवण्याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला साहित्य लावायचे त्याला. उदाहरणार्थ जिओग्राफीला नकाशा आहे, बरोबर आहे, जिओग्राफीला नकाशा आहे किंवा गणितामध्ये आलेख आहे, है ना. तर ते समजा उदाहरणार्थ तीन पुरवणे घेतल्या आणि एक नकाशा, किती झाले? चार. चार अधिक एक किती झाले? पाच. अशा पद्धतीची तिथे आखणी करायची आहे. कळलं का? आलेख असेल तरी त्या पद्धतीनेच करायचं. आलेखला सुद्धा पुरवणीमध्येच गृहीत धरायचा आहे, हा लक्षामध्ये. त्याच्यानंतर हे तुमची पूर्ण पेपरची माहिती झाली आहे की नाही? आता बघा, हे जे आहे चौकट आहे ना, ही जी चौकट आहे, इकडे बघा, इथं लिहिलेलं आहे होलोग्राफ स्टिकर. हे काळा असते, काळ आपल्या भाषेत सांगायचे म्हणजे ब्लॅक असते, चौकोनी असते ते, है ना. आणि त्याला दोन बाण आहेत, असे दोन बाण दिलेले आहेत. कसले? हे बघा, इथं दिलेले आहे बाण, हे बघा कुठे हे असा, हे दोन बाण आहेत, आलं लक्षामध्ये? तर हे जे दोन बाण आहेत हे उत्तरपत्रिकेच्या उत्तरपत्रिकेला पण दोन बाण आहेत, त्या बाणाला ते मिळते झाले पाहिजे आणि ते होलोग्राफ स्टिकर शेवटच्या दहा मिनिटात याला लावायचा. किती मिनिटात? शेवटच्या दहा मिनिटात त्याला चिटकून टाकायचंय. एकदा का तुमचं होलोग्राफ लागलं तिथे, तुमचा नंबर ब्लॉक झाला, तुमचा नंबर ब्लॉक झाला, आता तुम्हाला तिथं पुन्हा काय करता येत नाही. आलं लक्षामध्ये? आणि हे जे आहे मग इकडे, तर हे फक्त संगणक वाचते नंबर, आपल्या लक्षात येत नाही, संगणक वाचते, आलं लक्षामध्ये? त्याच्या आता कळलं काय सगळं? हा झाला पूर्ण या डाटा झाला या उत्तरपत्रिकेचा. इथे दिलेला आहे फक्त यू I D code साठी, हे पर्यवेक्षक वापरासाठी आहे. हे जे तुमचे पेपर जमा होतात आणि बीओ ऑफिस मध्ये जातात पर्यवेक्षक पर्यवेक्षण केंद्रामध्ये, त्यावेळेस ते उत्तरपत्रिका कुठे पाठवायच्यात वगैरे त्याचा सांकेतिक क्रमांक असतो. तो याच्यानुसार नाही, याच्यानुसार त्या उत्तरपत्रिका तपासलेला तपासायला पाठवल्या जातात. इथे नंबर दाखवतो. आता हा जो नंबर आहे, हा नंबर म्हणजे आता हे नाही सांगायला पाहिजे, पण हा नंबर म्हणजे उत्तरपत्रिका तपासणारा जो शिक्षक आहे त्याचा एक्झाम नंबर, शाळेचा नंबर वगैरे हे सगळं असतंय. आणि मग त्याच्याबरोबर पोस्टाने उत्तरपत्रिका त्याच्याकडे जातात. अशा पद्धतीने ही सर्व उत्तरपत्रिका शालांत प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार पंचवीस च्या उत्तर परीक्षेला आपल्याला अतिशय संयमाने आणि उत्साहाने सामोरं जायचं आहे. तयार आहेत की नाही तुम्ही सगळेजण? आवाज येत नाही, मानेचा आवाज नाही आला, आला? ओके. तर बघा.